दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिंद्रुड येथे हजरत ख्वाजा उस्मान शाह वली दरगाहचा संदल उत्सव अत्यंत भक्तिभाव, उत्साह आणि शांततेच्या वातावरणात साजरा होत आहे. या धार्मिक व सांस्कृतिक परंपरेला पंचक्रोशीतील भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दरवर्षीच्या परंपरेनुसार संदलची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. फुलांनी सजवलेली संदल, ढोल ताशे, वाद्यवृंद आणि भक्तिगीतांच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदवीत दुआ, सलाम व नियाज अर्पण केला. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी ठीक आठ वाजता कव्वालीचा शानदार मुकाबला आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात दिल्ली येथील नामवंत कव्वाल जारा वारसी तसेच बिहार येथील प्रसिद्ध कव्वाल बाबू गुलाम साबरी आपल्या सुमधुर कव्वाली सादर करणार आहेत. या पवित्र संदल उत्सवात सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हजरत ख्वाजा उस्मान शाह वली संदल कमिटीचे अध्यक्ष बबलू पटेल, उपाध्यक्ष वसीम पटेल, सचिव अकिल पटेल यांच्यासह बाबू पटेल, इलियास पटेल, राजू पटेल, खय्याम पटेल, शफीक पटेल, मुक्तार पटेल, फिरोज पटेल, रमीज पटेल, अजिम पटेल आदी पदाधिकारी व सदस्यांनी केले आहे. हा उत्सव केवळ धार्मिक परंपरेपुरता मर्यादित न राहता समाजातील ऐक्य, शांतता आणि परस्पर सन्मान यांचा संदेश देणारा ठरत असून दिंद्रुड गावाच्या सांस्कृतिक परंपरेचे समृद्ध दर्शन घडवीत आहे.